कशाचं मोडलं?
आंब्याच्या आईला गोड लागला.
त्याला आंब्याला काठी बांध म्हणलं तर रे पावसात भिजू नका.
जातात की नाही?
लाडू.
पाटी लावायला पाहिजे.
मग काय तर
पाटी पाटी शेणखत आणून घातली पुढच्या वर्षी लागते.
उन्हाळ्यात पावसाळा नाही जरा आंब्यांना उभ्या काट्याच बांधायला, उभ्या काट्या बांधायला लागतं.
मोडणार आहे ते आंबा.
निमोनीला शेणखत त्या आंब्याला.
मग काय तर आहा हा हा गार लागतंय. इकडं खाली बघ, खाली इकडं पाऊस इकडं गेला वाऱ्याने.
गेला कचरा सगळा.
<laughs> बरं झालं आपण लवकर जाऊन आलो. मग काय तर कचरा गेला न आला. बांधलाय की आजीला कागद आडवा.
आजीच नाही काय होत, आजी भिजत नाही.
मग काय आत जात नाही लय पाऊस. एवढा भिजलं तरी गार वाटतंय बघ, हाय का नाही?
वारं कुठं नाही का? पाऊस किती बी होती, वारं.
हा वारं लय सुटतंय बघा, वारं प्रमाणाच्या बाहेरच आहे, प्रमाणाच्या बाहेरच वारं सुटतंय.
भिजली भिजली सगळी.
आंब्याला काहीतरी ना काट्या लावायच्या तिन्ही चार तो त्या आंब्याला वारा आले की ते वाकूनच पडत्याल फांद्या बिंद्या. तर आता वाजल्या संध्याकाळच्या 6, तर पाऊस चालू आहे बघा आमच्याकडे. तर कुठं कुठं पाऊस चालू आहे बघा. मगाशी आम्ही धरणावर जाऊन आलो. इकडून पाऊस दिसतोय हो, काही इकडचा पाऊस आहे. लगेच कळतं ना वाऱ्यामुळे असं फिरतोय पाऊस. बघ की हो वारं इकडचं बघ की, हो बघ इकडून पण बघ वारं कसं इकडे इकडे वारं फिरतंय बघ, हे का?
मला ते कुणाचं
तर वाऱ्यामुळं फिरतोय पाऊस इकडून तिकडून. आबाळ बी तिकडून कसलं आलंय हो बघ, कसलं आबाळ आलंय इकडून भरून गच्च, कसलं आबाळ आहे हो बघ, ठीक का? समोरनं बी कसलं दिसतंय हो का? पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. पाऊस तर पाहिजेत माणसांना, पावसाच्या ह्याच्यावर सगळं जीवन आहे शेतकऱ्यांचं.
अरे काय म्हणतो, म्हातारा असलं नाही म्हणतो.
बघू शकता.